खासदार प्रणिती शिंदे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोळकवठा, संजवाड, बंकलगी गावभेट दौऱ्यानिमित्त ग्रामस्थांची भेट घेतली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोळकवठा, संजवाड, बंकलगी गावभेट दौऱ्यानिमित्त ग्रामस्थांची भेट घेतली. गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. गावातील विकासाच्या मुद्द्यांवर चर्चा करताना त्यांनी गावकऱ्यांच्या अपेक्षा आणि अडचणी समजून घेतल्या आणि त्या सोडवण्याची ग्वाही दिली. यावेळी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, तालुका अध्यक्ष हरीश पाटील, सरपंच तांदुरे, अमोघसिद्ध बुलगुडे, नागनाथ कोंडदी, रणजित देशमुख, सूर्यकांत जगताप, मल्लिकार्जुन चंडके, हणमंतू वाघमारे, राजशेखर सगरे, काशप्पा कोंडदे, कृष्णा शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. या भेटीदरम्यान मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी विकासासाठी सहकार्याचं आश्वासन दिलं. गावाच्या प्रगतीसाठी मी कायम तुमच्या पाठीशी उभी राहीन, असं वचन खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी दिलं.